गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आज अ, आम्ही जाणार आहोत बर्थडेला रावीच्या. मग तुम्हाला माहीत आहे, तिचे बारसापासून सगळे व्लॉग मी कवर केले आहे अ, आणि आज जाणार आहे तिथे. पण आज जाणार आहे ते तर आहेच, पण एक अशी गोष्ट आहे, आज मी आपला जो कॅमेरा आहे ना गोप्रो, तो यूज करणार आहे फर्स्ट टाईम. त्याच्यातलं अजून मला काही माहीत नाही, खूप साऱ्या फॅसिलिटी काय आहे. तर आज फक्त कसा शूट करणार आहे मी ते दाखवणार. आ, हे माझ्या गोलूला बघा. तर कसा शूट करणार आहे, काय होणार आहे, एडिटिंगमध्ये कसा काय येणार आहे, त्याच्यातून डेटा मोबाईलमध्ये कसा घेता येणार आहे. तर आपण ह्या अडचणी आता मला येणार आहे, तर कसं मी कवर करणार आहे ते पण मी तुम्हाला सांगन. आणि पहिले आता तिथं गेल्यावर आज छान शूट करेन मी आणि मस्त. तर चला, पहिले घरचे कामं करून घ्या. घरच्या कामाशिवाय तर काही आहे नाही. घरचे कामं करून घेतो, मग थोड्या वेळ आज अम, आराम करायची इच्छा आहे माझी आज आज कारण खूप थकलेली आहे मी. फ्रेश असूनही आळसच येऊन आला. तर अम, चला आता हेच करू आता. आणि वाढदिवसाला जाईन तर मी तो ते शूट करणारच आहे, तर नक्की पाहिजे गोप्रोमध्ये कसं शूट होते तर मला नक्की सांगा. चला, आम्ही आलो माझ्या मम्मीच्या इकडे. वहिनीच्या मुलीचा बर्थडे आहे रावीचा. तर हे काय माहिती आहे, गोप्रोने शूट करू तिथे कसा शूट झाला, पण जसं झाला चांगला झाला. स्टार्टिंग होती माझी. रावी आहे, तिची मम्मी आहे आणि तिची आजी पण आहे. आता बघू पूर्ण ब्लॉग. गुरु आहे.
चॉकलेट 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 खाऊन घे पहिले, चॉकलेट खाऊन घे पहिले, चॉकलेट खाऊन
ये पोरगी रडतेच बिचारे. काहून रडते?
अरे मला तर दाखवा.
मे- मेरा कट करते ना.
नाही, तू कपडे पाय.
हा, आता टिक्का लावायचा आहे का कोणाला लावायचा आहे?
मी आलो.
नाही, टिक्के लावले तर टिक्के टिक्के लावले तर राहू द्या, आता डायरेक्ट केक कापा.
हे राहिलं ना.
अहो, कल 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 कलकल नका करू ना, शांततेनं बोल ना जराशी, शांततेनं बोल ना.
रेल्वे स्टेशन की रियालिटी आहे.
कलकल कलकल, कूलरचा आवाज आणि तुझा आवाज.
स्टेशनवरचे आहे म्हणून.
हा, कूलरचा आवाज आणि हिचा आवाज सारखाच आहे.
कुणाला नाही इथं? तो टी शर्ट वर आहे ना वा, बनियानवर आहे ना. मोबाईल कोणाजवळ आहे?
हाय, नकली केक, नकली केक, नकली केक.
हे घे नाही, हे घे मोबाईल. हे घे.
हे घे मोबाईल, घे मोबाईल तुला मोबाईल काय?
नहीं हो ना, मोबाईल भी नहीं ले.
हे घे, हे घे, हे घे. मेरे इसका बताई.
मोहित
तो वही है ना.
अरे ते बरेच ते सर्व ह्याच्या नालाचे आता. अरे मोठे ना मोबाईल दे ना.
काढला काढला फोटो.
अरे हिच्या हातात देतो म्हटलं, फुका रे. फुका.
अरे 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 अरे, birthday to you, happy birthday, happy birthday dear Ravi, happy birthday to you. Fan लावा, फॅन लावा पटकन. Cooler cooler. ओ नाश्ता, ऐ, नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नका.
अजिबात नाही, अजिबात नाही जाणार, अजिबात नाही.
जेवण जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. भाभी, ओ प्यारी भाभी, ओ प्यारी माया भाभी, हाय करो.
नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये म्हणते. हाय.
केक का? रुको रुको, केक केक रह गया ना.
नाश्ता करल्याशिवाय जाऊ नका कोणी.
थांबा रे.
आम्ही चाललो बस केक घेऊन.
हाय रे, यानं तर दणकाही मारला.
रावी.
झालं का सगळ्यांचं?
कोणी बाकी आहे का?
पैसे पैसे कोण किती देऊन राहिलं पाहू दे मला.
मीच हात करतो त्या.
किती पैसे दिले एवढे पैसे पैसे दिले.
केक द्या ना सगळे लेकरायले.
रावी रडून आली तिच्या पप्पा जवळ.
आई आई आई.
अरे रे रे रे, किती कलकल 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 कलकल. तर असा होता रावीच्या बड्डेचा व्लॉग. गोप्रोने शूट केला होता आणि काही एक स्टार्टिंगचा माझ्या मोबाईलचा होता. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आणि असेच माझे छान छान छोटे छोटे व्लॉग राहील.
बस बस.
अं, काही म्हणजे पूर्ण शूट नाही करू शकली तर. तर कसा वाटला माझ्या व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.